राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष न्यूज चॅनल. आज आपण अ, उल्हासनगर महानगरपालिका या ठिकाणी आहेत. या ठिकाणी काही उपोषणकर्ते आपल्यासोबत आहेत. ॲक्च्युली उपोषण करण्याचं त्यांचं मागचं कारण काय आहे, आपण ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
उल्हासनगर महानगरपालिकेसमोर आम्ही आज आठ दिवसापासून दफनभूमीसाठी घोषित जागेवर दफनविधीची मंजुरी घेण्यासाठी बसलेलो आहे. मुस्लिम जमात सेवा फाउंडेशन, महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम संघटना यांच्या वतीने हे उपोषण सुरू आहे. आमचा मागणी एकच आमची मागणी एकच आहे की दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन मनपा आयुक्त श्री सुधाकर देशमुख साहेबांनी कैलाश कॉलनी उल्हासनगर पाच येथील आरक्षित भूखंड क्रमांक दोनशे चौवेचाळीसवर दफनविधी घोषित केली दफनभूमी घोषित केली होती. त्या घोषित केल्यावर जागेवर आम्हाला आजपर्यंत दफनविधी मंजुरी मिळाली नाही. ते मंजुरी मिळाली नसल्याने आम्हाला मृत्यू दाखला भेटणार नाही. त्यामुळे आम्ही त्यांना वारंवार विनंती करत आहोत की सदर घोषित भूखंडावर आम्हाला दफनविधी मंजुरी द्या. हे लोक टाळून करून वेळ वाया घालताय. आम्हाला एक वर्षापासून सहा वेळा यांनी नोटीस काढली. नोटीस बैठकीसाठी बोलवलं, पण बैठकी त्यांनी घेतले नाही आणि आम्हाला परत पाठवलं. म्हणून नाईलाजाने आम्हाला पाच जून दोन हजार पंचवीसपासून महापालिकेसमोर उपोषणाला बसावे लागणार आहे लागत आहे आणि त्याला पूर्ण संपूर्ण शहराचे जे धर्मनिरपेक्ष लोक आहेत त्यांच्या आम्हाला समर्थन प्राप्त आहे.
आता तुम्ही आठ दिवस झाले उपोषण करता, हे तुमचा आठवा दिवस आहे. तर त- महानगरपालिकेतल्या कुठले अधिकारी तुमच्याशी संवाद साधलाय का?
हो, आम्हाला दोन वेळा गवत साहेबांनी बोलवले होते. हे आपण काल जे त्यांनी बोलवलं आणि सांगितलं की दोन हजार बावीसमध्ये काही लोकांनी हा मोर्चा वगैरे काढून जे विरोध केला होता, त्यामुळे तत्कालीन आयुक्त अजित शेख साहेबांनी मंत्रालयाला पत्र पाठवून आरक्षण रद्द करण्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. कोणामुळे? त्यांच्या दबावामुळे. परंतु आम्ही ते सगळं माहिती काढलेली आहे. मंत्रालयामध्ये कुठलीही फाईल प्रलंबित नाही आहे. मंत्रालयाने दोन हजार तेवीसमध्ये यांना पत्र पाठवून आणि पूर्ण फाईल यांच्याकडे पाठवून दिले, निर्णय घेण्यासाठी यांना कळवलेलं आहे. परंतु ते लोक आमच्यासोबत खोटं बोलतात.
हा तुमचा मुद्दा किती दिवसापासून स- चालू आहे? हा द
हा मुद्दा दोन हजार एकोणीसपासून चालू आहे.
एकूण
कारण या उल्हासनगरमध्ये चार दफनभूमी आरक्षित आहे, त्यामध्ये फक्त एकच दफनभूमी आम्हाला मिळालेली आहे गुलशन नगरमध्ये. तेही चार महिने आम्ही उपोषणाला बसले. अब्दुल गफ्फारसारखे संघर्षशील कार्यकर्त्यांनी चार महिने उपोषण काढले, नंतर आम्हाला पहिले कब्रस्तान भेटलेलं आहे. पण पाच नंबरपासून एक नंबरपर्यंत मयत घेऊन येण्यासाठी लई त्रास होतो लोकांना, गोरगरिबांना लई त्रास होतोय. म्हणून पाच नंबरमध्ये जे आम्हाला आरक्षित आहे ती जागा आम्ही मागत आहोत. तिथे ईसाई दफनभूमी आहे, हिंदू मशानभूमी आहे, त्याचा कोणाला विरोध नाही आहे. फक्त मुस्लिम समाजाचा दफनभूमीचा का विरोध करतात, हे आमचा प्रश्न.
हां, मला हे सांगायचं आहे की जे बांधव आपले मिसगाईड होऊन मोर्चेमध्ये आले होते त्यांना मला एकच विचारायचं आहे की महापालिकेने सदरची जागा भूखंड क्रमांक दोनशे चौवेचाळीस आरक्षित करण्यापूर्वी चोवीस पाच दोन हजार तेरामध्ये पेपरमध्ये जाहिरात काढून लोकांची हरकत मागवली होती की कोणाचं काय हरकत असेल तर त्यांनी हरकत दाखल करावा. तसेच महानगरपालिकेने दिनांक सव्वीस सात दोन हजार अठरामध्ये नोटीस काढून लोकांना सांगितलं आहे की जर कोणाचा विरोध असेल तर त्यांनी विरोध येऊन दर्शवावा. तेव्हा पण शिवमंदिर होतं, तेव्हा हे शिवमंदिरच्या नावाने मोर्चा काढणारे लोक कुठे होते? आत्ता ते लोक वेळ निघाल्यानंतर आता विरोध करून त्याचा काय अर्थ आहे? जेव्हा घोषित झालेली आहे, आरक्षित झालेली भूमी, जेव्हा महापालिकेने तुम्हाला मोफत दिली होती, तुम्हाला वेळ दिला होता, तेव्हा तुम्ही का आले नाही विरोध करायला? माझा हा प्रश्न आहे.
अ, जय भीम. अ, मी मजहर मिर्झा, अ, मुस्लिम सेवा फाउंडेशनचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून इथं उपोषण करण्यासाठी बसलेलो, साखळी उपोषणामध्ये बसलेलो आहे. तर आमची महानगर प्रशासनाला एवढीच मागणी आहे की आपण वर्षभरापासून आम्हाला सहा वेळा वेळ दिली, त्याच्यातनं बी तुम आपण एक एक महिन्याचा गॅप ठेवून आम्हाला वेळ दिली, त्याच्यात पण आपण भेटला नाही, काय ना काय कारणास्तव आपण मीटिंग कॅन्सल केली आणि त्याच्यानंतरही सुद्धा आपण काय आम्हाला भेटलं नाहीत म्हणून आम्ही आज हे उपोषण चालू केलेलं आहे. आणि आम्ही एवढ्या दोन हजार अठरापासून एक लढा देतो आहे कब्रस्तानसाठी. आपण ती विषय एकदम गंभीर गांभीर्याचा विषय आहे. लोकांना दफन करण्यासाठी जागा नाही, त्यांना पाच नंबर चार नंबरच्या माणसांना, मुस्लिम समाजाच्या व्यक्तींना, तर आपण ही जागा दिलेली आहे दो सुधाकर देशमुख साहेबांनी एकोणावीसलाच मंजुरी दिलेली आहे, तरी आपण अजून त्याला हस्ता हस्तांतर मुस्लिम मुस्लिम समाजाला केलेलं नाही आहे. आणि मुख्य आमचा उद्देश हे म्हणणं हे आहे बाबा तुम्ही हे जे काही जणांचा विरोध आहे म्हणून तुम्ही थांबवला, म मला महानगरपालिकेला प्रशासनाला एवढंच विचारायचं आहे, जर एवढी मोठी आबादी उल्हासनगर महानगरपालिकेची आहे, त्याच्यामधनं फक्त बारा दहा बारा हजार लोकांनीच म्युन्सिपाल्टीचा टॅक्स भरला तर तुमचं महानगरपालिकेचं प्रशासन चालेल का? नाही चालणार ना, कारण की पूर्ण शहराने जर टॅक्स भरला तरच महानगरपालिकेचं प्रशासन चालेल. तसंच एवढी मोठी आबादी असून दहा बारा हजार लोकांनी विरोध दर्शवला, हा ते बी काही जणांनी त्याच्यातनं यू पी बिहारचे लोकं होती, त्यांना काही संबंध नाही, त्यांच्या कारखान्यातनं त्यांना दांड्या दांड्या मारायच्या भीतीने ते उठून याच्यामध्ये सहभागी झालेत. मुश्किलने मी बोलतो ज्यांचा विरोध असेल ते शंभर लोकं असतील.
बरं, जे विरोध दर्शवतात त्याचं ॲक्च्युली मुद्दा काय नेमका, का म्हणजे विरोध दर्शवतात त्याला?
त्यांचा मुद्दा म्हणणं असं आहे की जे मंदिर आहे, शिवमंदिर आहे बाजूला, पण तो अंबरनाथ तहसीलमध्ये येतो, आपला उल्हासनगर तहसील आहे, त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. ती न नदीमध्ये आहे आणि म मोठा शंभर दीडशे फूट मोठा रस्ता आहे मध्ये, आणि तिथं बाजूला आहे ना ख्रिश्चनची सेनेटरी आहे, आपलं the the हे स्मशानभूमी आहे, त्यांचं तुम्हाला विरोध नाही, पण आमचंच का का कारण की आपण मुस्लिम द्वेषी आहात म्हणून आपण विरोधी करत आहात.
मशान
त्यामुळं आमचं म्हणणं हे आहे, ते दहा ते दहा बारा बी नाही, ते शंभर लोकांना बघून आपण मूर्ख बनवू नका. महानगरपालिकेला, प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर मुस्लिम समाजाचा जो हक्क आहे ते त्यांना द्या, नाहीतर आम्ही इथं बसलोय, आम्ही जोपर्यंत ती दफनभूमी घेणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. आणि जी काही मयत होईल, दुर्दैवाने जी मयत होईल ती आम्ही महानगरपालिकेच्या समोर आणून इथं दफन करू. आणि आम्हाला कोणी याच्यात रोकायला आलं तर आम्ही त्याच्याशी भिडायला बी तयार आहोत. आम्ही मागं पुढं बघणार नाही. आता आमचं सब जे सबराचं बांध आहे ते एकदम तुटलेलं आहे, समजून घ्या. आम्ही आता इथनं घेतल्याशिवाय हलणार सुद्धा नाही, इंचभर हलणार सुद्धा नाही. तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न करा, साम दाम दंड भेद काय करायचं करा. हा, अरे इथं क्षुल्लक जर पशु एखादं कुत्रं मेलं, जनावर मेलं, त्याच्यासाठी तुम्ही इथं तीन नंबरला द शां शांतीनगरमध्ये दफनभूमी दिलेली आहे कुत्र्यांसाठी, हा जनावरांसाठी, आणि तुम्हाला माणसाची किंमत नाही.
शांतिनगर
हा, मुस्लिम समाज का हा भारतीय नाही का? तो माणूस नाही का? त्याला मेल्यानंतर त्याला तो दफन व्हायचा अधिकार नाही? एवढं बोलून मी माझं महानगरपालिकेला आव्हान करतो का तुम्ही लवकरात लवकर, तुम्ही म्हणता की आम्ही आठ दिवसात करू, पण तुम्ही का आतापर्यंत का झोपले होतात का? तुमचे कातडे आहे ना ते गेंड्याच्या सालीचे आहेत तुमचे कातडे, तुम्हाला आतापर्यंत देता आलं नाही, आता तुम्ही आठ दिवसात काय करणार आहे? तुम्ही लवकरात लवकर द्या, नाहीतर अन्यथा तुमचं आणि आमचंच होऊ द्या. आता क- जोपर्यंत होते तोपर्यंत बघत राहू आता.
उद्या शुक्रवार.
साखळी उपोषणला बसलात तर अजून किती दिवस बसणार आहेत?
मैं अब्दुल गफ्फार शेख, उल्हासनगर कब्रिस्तान का प्रेसिडेंट हूँ और ये दो हज़ार अठारह में हम लोग कब्रिस्तान के लिए उपोषण किए थे। उसमें चार महीना उपोषण किए थे। उसके बाद में ये एक नंबर का कब्रिस्तान हमको दिया गया। पहले यही कब्रिस्तान का ही मुद्दा था हमारा, तो हमारे को घुमा फिरा के लोगों ने एक नंबर में दिया कब्रिस्तान और इसमें ये कब्रिस्तान दो हज़ार उन्नीस के अंदर अलॉटमेंट दिया था। उसमें हमारा पचपन सौ स्क्वायर मीटर जगह था, तो उसके अंदर ये लोगों ने बाईस सौ स्क्वायर चौबीस सौ स्क्वायर मीटर दिया। हम लोगों ने उसका विरोध किया और कब्रिस्तान हम बोला पचपन सौ हमारे को स्क्वायर मीटर जगह चाहिए। उसके अंदर विरोध करने के बाद में ये लोगों ने हमारे को एक नंबर में एक नंबर में उल्हास नदी के बाजू में अमरडाई कंपनी के अंदर आनंद कानन में जगह दिया। उसके बाद में हम लोग ने ये कब्रिस्तान कैलाश कॉलोनी का कम से कम दस बार उनके पास में गए, कब्रिस्तान के लिए मीटिंग किए, लेकिन मीटिंग के लिए लोग टाइम देते थे। जब मीटिंग करने का तो कोई ऑफिसर उसके अंदर नहीं रहता। उसके अंदर अभी पाँच तारीख को हमने लेटर दो बार कैंसिल किया कि भाई अभी रुको अभी रुको, ये लोग बोलते थे. लेकिन हम लोग ने पाँच तारीख को अमरण साकली उपोषण तीन दिन किया. तो ये लोग हमारे पास में आए अधिकारी और हमारे को लेटर दिया कि भाई तुम ये उपोषण इसको रद्द करो, तो हम लोग आठ दिन में देखेंगे. उसके अंदर आठ दिन का हमारे को टाइम दिया. हम बोला ठीक है, लेकिन हम लोग वहाँ से उठेंगे नहीं. ये साकली उपोषण तीन दिन चला, फिर ये लोगों ने कुछ नहीं किया, तो फिर अमरण उपोषण हम लोगों ने दो
जोपर जोपर्यंत तुमच्या मागणी पूर्ण होत नाही तो तोपर्यंत तुम्ही इथून उठणार नाहीत.
हां उठणार नाही आणि नाही कब्रस्तान जागा नाही दिली तर आम्ही इथं मयत आणून इथं नगरपालिकापाशी ठेवणार आहे. ये क्या अच्छा
उल्हासनगर शहरामध्ये जो काही हा दफनभूमीचा जो विषय चालू आहे, या ठिकाणी आपले मित्र अनिल सिन्हा, आपले त्यांचे सहकारी
सलाम. हाँ हाँ, लेकिन इधर इधर गाड़ी लेके आना नगर पालिका के सामने गेट
हाँ सर,
पाँच मिनट के लिए इधर लेके आओ, थोड़ा पाँच मिनट खड़ा करके क्या एक
या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
हाँ भेजता हूँ भेजता हूँ,
उल्हासनगर शहरामध्ये हिंदू स्मशानभूमी आहे, ईसाई स्मशानभूमी आहे, मग मुस्लिम बांधवांची दफनभूमी या ठिकाणी देण्यासाठी इतका वेळ का लागतो?
ठीक है भेजता हूँ भेजता हूँ.
हमारा न्यूज लेके हम लोग.
हा जातीवाद म्हणायचा का?
हेलो,
किंवा ह्या विषयामुळे जे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या भावना कुठेतरी दुखावल्या जातात, त्यांना पण संविधानामध्ये समान अधिकार दिलेला आहे, त्यांचाही समान हक्क आहे आणि त्यांचा हक्क हा त्यांना मिळालाच पाहिजे.
तो आठ नंबर नंबर में टैक्स टैक्स भरते हैं, टैक्स
यासाठी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स त्यांच्यासोबत ताकदीने उभी आहे आणि यापुढेही त्यांच्यासोबत उभी राहणार. त्यांचं आंदोलन आज शांततेमध्ये आहे. ते शांततेमध्ये आंदोलन करतील तर त्यांच्यासोबत बी आर आंबेडकर फोर्स ही शांततेमध्ये उभी राहील. त्यांनी उग्र आंदोलन केलं तर त्यांच्यासोबत बी आर आंबेडकर फोर्स ही उग्र आंदोलनामध्ये त्याच पद्धतीने सामील होईल. इतकं मी या ठिकाणी बी आर आंबेडकर फोर्सच्या वतीने त्यांना समर्थन देतो. जय भीम.
हाँ लेकिन अभी करने का तो ये लोग खैर दो के बाद बुलाएंगे, होगा क्या लंच के बाद बुलाएंगे. हाँ सर अभी मैं पाँच में हाँ पाँच मिनट भेज रहा हूँ, मेरे को पैसा आ गया हो सामने मेरे को आया. ओके सर, साढ़े ग्यारह बजे बोला था, लेकिन साढ़े ग्यारह से वेट कर रहे हैं हम लोग, कोई बुलाया नहीं हमारे को. किससे कंफर्म करेंगे? जैसे हम लोग कल जब बुलाए थे ना तभी बोले साढ़े ग्यारह बजे कल मुलाकात करेंगे.